तळोदा नगर परिषदचे लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष अजय भैय्या परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मित्रमंडळ परिवाराच्या वतीने आयोजन केले आहे. लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष व भाजपाचे नेते अजय भैय्या परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रमांनी साजरा होत आहे. तळोदा येथील श्रीमती प्रमिलाबाई छबुसेठ परदेशी विद्यामंदिरात भूमिपूजन व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप सकाळी दहा वाजता होणार आहे. तळोदा उपजिल्हा रुग्णालयात वृक्षारोपण, ड्रायफ्रूट वाटप, बेबीकिट वाटप होईल. तळोदा येथील अमरधाम बाग लोकार्पण सकाळी अकरा वाजेला होईल. पालिका सफाई कर्मचाऱ्यांना कपडे वाटप सकाळी साडेअकरा वाजता होणार आहे. लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष अजय भैय्या परदेशी यांच्या अभिष्टचिंतन सोहळा, केक, लाडूतुळा सायंकाळी सात वाजता करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे नियोजन आयोजक प्राध्यापक विलास डामरे, योगेश मराठे, जगदीश परदेशी, आमन जोहरी, योगेश गुरव व मित्र परिवाराच्या वतीने केले आहे.